नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत खेळ मैत्रीचा या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे की बकासूर हा सगळ्यांचा फेवरेट आहे, पण काही मैदान बघितले की ते बघितलं असताना आपण की बकासूर फायनलला राहत नाही. तर मित्रांनो, महत्त्वाचं कारण म्हणजे की बैलाचा पायरा कुठेतरी चुकत आहे. काय होतं आहे की बैल गटपासच होत नाही, नंतर सेमीला हार होते, या ज्या गोष्टी आहेत. तर त्यांचे जे नियोजन करणारे असतील तर त्यांनी बकासूरचा जो पळ आहे मापात असणाराच बैल घालावा. काय होते, बैल एकतर बैलाला दाबतो किंवा बैल बाहेर ओढतो, ह्या गोष्टी सगळ्या होत्या. तर एक मी बकासूर प्रेमी म्हणून वैभव शेठ किंवा जे असतील सर्व त्याचे सहकारी मोहिल शेठ वगैरे, त्यांना एकच विनंती आहे की बकासूरचा एक चांगला पायरा करावा की तो बैल गुलालात राहिला पाहिजे, कारण हा सगळ्यांचा फेवरेट बैल आहे. तुम्ही जर बकासूर वगैरे गट पास न झाल्यानंतर तुम्ही जर कमेंट वगैरे वाचल्या तर त्यात तुम्ही बघू शकता की बकासूर ज्यावेळी फायनलला वगैरे राहत नाही त्यावेळी कोणीही बघत नाही यूट्यूब. तर मित्रांनो, या गोष्टीचा मोहिल शेठ, वैभव शेठ त्यांचे जे सहकार्य असतील किंवा चालक वगैरे असतील, ड्रायव्हर, तर त्यांनी विचार करावा आणि याचा राग मानून घेऊ नये. आणि तर बकासूर आपला फायनलला राहिला पाहिजे हाच विचार आमचा आहे, कारण आम्ही एक बकासूरचे खूप मोठे फॅन आहे. तर याचा विचार करावा. आणि मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला जर असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर बैलगाडा शर्यतीचे पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.